चल ना राणी, पिंकी, खेळूयात ना आपण. नुसतं उभं काय राहिला? हो हो राजू, खेळूयात आपण, पकडापकडी खेळूयात सगळे मिळून. पकडापकडी नाही ग, पकडापकडी नको, आपण लपाछुपी खेळूयात, लपाछुपी. काय पण बोलती का ग राणी, लपाछुपी नको बाई, आपण तीनच जण काय लपाछुपी खेळणार, त्यापेक्षा पकडापकडीच खेळूयात आपण. खरं मस्त मजा येईल पकडापकडी खेळायला. मी बघ कसं एका एका मिनिटातच पकडतो तुम्हाला. हो का रे, एका मिनिटातच पकडतो का? मी तर बघ, मी तर त्याच्यापेक्षाही लवकर पकडून घेईन तुला, बघच तू. जा, मला नाही खेळायचं पकडापकडी. म्हणते ना आपण लपाछुपी खेळू, तुम्ही तर नुसतं पकडापकडीच खेळत राहतात जेव्हा बघावं तेव्हा. चल ना ग राणी, काय नाटकं करते तू पण. पकडापकडीमध्ये जास्त मज्जा येते, लपंडावमध्ये तरी किती कमी मज्जा येते. खेळून घ्या आजच्या दिवस, उद्या आपण खेळू मग पकडापकडी. तुझ्या मनाचा खेळ उद्या खेळू. राणी भलती पानचटच आहे, नुसतं येऊन जाऊन लपाछुपी लपाछुपी. ए शांत बस रे राजू, कुणाला पानचट म्हणतो तू? तुलाच आवडतात पानचट खेळ, रोज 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 तेच ते तेच ते खेळत राहतो तू. एकदाही माझ्या मनाचा खेळ खेळत नाही, नेहमी नेहमी पकडापकडी पकडापकडीच खेळत राहतात. शाळेच्या तिथे पण पकडापकडीच खेळत राहतात नुसते. मला पण मला पण मला पण मला पण खेळायचंय. थांबा आता हिलाच विचारू, जर काही पण म्हटली मला लपंडाव खेळायचं तर आपण आज लपंडावच खेळायचा. हा हा चालतं, विचारू तिला. चिंकी, काय खेळायचं तुला, पकडापकडी का लपंडाव? मला तर पकडापकडीच खेळायची, मला पकडापकडीच खेळायची. मस्त मज्जा येते पकडापकडी खेळताना, मस्त मज्जा येते. मुद्दामून करतात तुम्ही सगळे, मुद्दामून करतात, मुद्दामून माझ्या आवडीचा खेळ नाही खेळत. चालले मी, मला नाही खेळायचं तुमच्यासोबत. जा निघ. अरे अरे अरे, एवढ्याशा एवढ्याशा कारणाने रडती रे. अरे अरे अरे, चल ना ग राणी, काय रडती एवढ्याशा एवढ्याशा कारणावर? चल खेळायला, उद्या खेळू म्हणते ना लपंडाव. उद्या करत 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 तुम्ही खेळतच नाही, रोज रोजच करतात मला, रोजच करतात. उद्या नक्की खेळू राणी, उद्या नक्की खेळू लपंडाव. उद्या जर लपंडाव नाही खेळला ना तर मग मी पण नाही खेळणार. मग वाटलंच तर आपण दोघीच खेळू लपंडाव. चल आता खेळायला, कशाला रडती, खेळू की आपण, चल ना. जितकी जास्त असतील तितकी जास्त मज्जा येते पकडापकडी खेळायला. चल मग उद्या नक्की खेळणार ना सगळे, प्रॉमिस ना? हो हो प्रॉमिस, हो हो प्रॉमिस, <laughs> प्रॉमिस प्रॉमिस प्रॉमिस. चल आता खेळायला. चला पहिले मी पकडतो, पळा. अरे पकडलं रे, पकडलं राणीला, पकडलं. आता मी पकडते सगळ्यांना.
पोरांनो, ए पोरांनो, काय कल्ला लावला रे भरदुपारी? तुम्हाला काय माझंच घर भेटतं का? भरदुपारी झोपायच्या वेळी येऊन धिंगाणा करत राहतात. तिकडे रस्त्याने खेळा ना, सडकीने खेळा तिकडं. इकडंच येऊन धिंगाणा धिंगाणा करता नुसतं. आणि झोपायची वेळ माझी.
तुमच्या घराच्या तिथेच मोकळी जागा आहे ना आजी, म्हणून इथे येऊन खेळू लागलो आम्ही. आणि तशी ही जागा गावाची आहे, तुमची थोडी आहे स्वतःची, गावाचा रोड आहे म्हणून खेळतो आम्ही. तुम्ही दरवेळी असंच करतात.
मला शिकवता का रे? अय चिल्ले पिल्ले, तुम्ही इतकसे नाही माझ्यासमोर. मला शिकवता का तुम्ही? मला शिकवता? कोणाचा रस्ता आणि कोणाचं गाव आणि कोणाचं काय? पूर्ण गाव माझं आहे म्हटलं. माझ्या इथे येऊन खेळायचं नाही, कळलं का?
आम्ही खेळणार, आम्ही रोज इथंच येऊन खेळणार. इथंच आम्हाला मोकळी जागा भेटते खेळायला.
किती टळटळ करतो रे तू, एवढूसा नाही पण किती टळटळ करतो. चांगली झोप मोडून टाकली माझी. आरडा ओरडा आरडा ओरडा नुसता. रविवारी शाळेची सुट्टीच देऊ नये मी म्हणते यांना, अशा लेकरांना आठही दिवस शाळेत बोलवावं, आठही दिवस शाळेत बोलवावं.
तुमच्या म्हणण्याने होत असतं का आजी? तुम्ही म्हटले ना आम्हाला शाळेत बोलवून घेतील, आणि आम्ही जाणार आहे का शाळेत? आम्ही इथंच येऊन खेळू, आम्ही इथंच येऊन खेळू.
हो का रे बाबा, इथंच येऊन खेळशील का तू? घे मग.
ओ आजी, तुम्ही मला मारलंच कस काय? थांबा आता, थांबा आता, मी माझ्या घरी सांगतो. थांबा आता, तुम्ही मला मारलंच कस काय?
जर सांग कोणाला सांगतो ते, माझ्याशी तोंड लावतो. जा सांग कोणाला सांगतो, बघते मी काय करून घेतात.
चला ग इथून, मी माझ्या घरी जाऊनच सांगतो. थांब, बुड्डीने मला मारलं ना, थांब आता सांगतो माझ्या घरी जाऊन. माझ्या आईलाच आणतो भांडायला.
झोप खराब केली तर केली, मला शहाणपणा शिकवतात. बघच कोण येतो भांडायला ते माझ्याशी.
आई, ए आई, आई, पटकन इकडे ये.
काय झालं बाबू? राजू, काय झालं मा? काय झालं राजू? पडला बिडला काय तू? असं तोंड काऊन केलं?
आई, मी पडलं बिडलं नाही काही. मला त्या कावेरी बुड्डीनी मारलं, मला कावेरी बुड्डीनी जोरात मारलं.
काय मारलं तुला कावेरी बुड्डीनी? का बरं मारलं?
आम्ही खेळत होतो तिथं म्हणून मारलं.
तर मग खेळत होते म्हणून काय मारायचं का लगेच? थांब थांब, मी येते, मी बघते कसं काय मारलं बुड्डीनी मला, माझ्या पोराला. थांब थांब, आले मी.
हो आई, चल बरं. ती नेहमी अशीच करत राहती. आम्ही कधी पण खेळतो ना मग मारतीच ती आजी आम्हाला.
थांब थांब, बघते मी, थांब, चल तू चल, आले मी. कावेरी आजी, ओ कावेरी आजी, बाहेर या, बाहेर या पटकन.
हा आलंय आलंय, काय म्हणती म्हण. पोरांनी काना भरले आणि माई आली मला भांडायला.
कान बिना नाही भरले माझ्या पोरांनी. मला सांगा, तुम्ही माझ्या पोराला मारलं का?
तुझं पोरग आणि सगळे लेकरं माझ्या दाराशी येऊन खेळत होते म्हटलं, माझ्या दाराशी येऊन खेळत होते म्हणून भांडले मी काही.
तुमच्या दाराशी येऊन म्हणजे? तुमच्या दाराशी येऊन म्हणजे काय? तुमच्या घरात येऊन खेळत होते का? बाहेर रस्त्यावर खेळत होते म्हटलं सगळे लेकरं, आणि रस्ता गावाचा आहे म्हटलं, तुमच्या एकट्याचा नाहीये.
पण तुझ्या लेकरांना काय माझ्याच घराचा समोरचा रस्ता भेटतो का? बाहेर दुसरीकडे जाऊन खेळा म्हणायचं, माझ्या घराच्या दरवाजासमोर येऊन खेळायचं नाही.
ओ आजी, तुम्ही म्हातारे म्हणून दरवेळी सोडून देतो, पण तुम्ही नेहमी जेव्हा बघावं तेव्हा, जेव्हा बघावं तेव्हा तुम्ही लेकरांच्याच मागे लागलेले असतात. लेकरं खेळणार नाही तर काय करणार? आणि रोज रोज येऊन थोडी खेळतात लेकरं. आज सुट्टीचा दिवस आहे, रविवार आहे, आहे घरी लेकरं म्हणून खेळू लागले.
ते रविवारी खेळो का ते आठवडाभर खेळो का ते मध्यरात्री खेळो, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. मी म्हटलं ना माझ्या घरासमोर खेळायचं नाही तर माझ्या घरासमोर खेळायचं नाही.
तुमची अशी दादागिरी चालणार नाही. रस्ता गावचा आहे आणि लेकरं वाटेल तिथं खेळतील, ते काय तुमच्या घरात येऊन नाही खेळू लागले. आणि ठीक आहे, जरी तुम्हाला लेकराला सांगायचं होतं तर तुम्ही गोड भाषेत चांगल्या शब्दात सांगू शकत होते. मारला कशाला माझ्या लेकराला?
तुझा पोरगा माझ्याशी बोलतो कसा? माझ्याशी कसा बोलतो तुझा पोरगा? एवढूसा नाही तर मला डोळे दाखवतो, असा रागाने बघतो माझ्याकडे. मला आला मला राग, दिली ठेवून. एवढूसं नाही तर मला शिकवतो, मला दादागिरी दाखवतो.
म्हातारी म्हणून म्हणून तुझ्यावर दया खाणं चुकीचं आहे कावेरी बुड्डी. तू कधी पण लेकरांच्याच नादी लागत असती, तू कधी पण खेटायला जाती.
हा, आवडतं मला नादी लागायला, आवडतं मला मुद्दामून भांडणं करायला.
हा, तू अशीच आहे ना, म्हणून तुझं सून आणि मुलगा राहत नाही तुझ्याजवळ. आता कळालं आम्हाला, आता कळालं. उगीच भांडणं करत राहती, नाही तर ते बिचारे चांगले आहेत.
ए, माझ्या सुनेवर, माझ्या मुलावर, तू माझ्या घरावर तुला बोलायची काही गरज नाही, कळालं का? मी काही तुला अधिकार दिलेला नाही आहे की तू माझ्या घराबद्दल येऊन बोल म्हणून.
मग मी पण काही अधिकार नाही दिलेला आहे तू ये आणि माझ्या मुलाला मार म्हणून.
काय झालं शोभा, काय झालं, काहून भांडू लागले?
पूर्ण गावभर आवाज येतोय, पूर्ण गावभर आवाज येतोय तुमच्या भांडणाचा. काय झालं? अहो बघा ना या कावेरी आजी, लेकरं खेळू लागले म्हणून माझ्या राजूला मारूनच दिलं सटकन. आला ना तो घरी, म्हणे मला मारलं म्हणे म्हातारीनी, आजीनी मारलं म्हणे मला.
हो काकू, खरंच आम्ही सगळे खेळत होतो. राणी, राणी, ती निक्की, चिमणी, आम्ही सगळे खेळत होतो. आणि मग ह्या आल्या आणि म्हणे कशाला खेळता म्हणे तुम्ही इथं, आणि मारलंच आम्हाला, सटकन मारलं मला.
हे बघ बाई शांता, मी काही डायरेक्ट नाही मारलं त्याला. मी पहिले सांगितलं पोरांना की खेळू नका इथे, मला झोपू द्या म्हणून.
का हो कावेरी आजी, लेकरांना एकच दिवस तर सुट्टी असते रविवारची, खेळू द्यायचं ना मग. तसे तुम्ही आतल्या रूममध्येच झोपता ना कावेरी आजी, तुमचं नेहमीच आहे हे. पण मागच्या वेळी पण त्या राणीलाच मारून दिलतं. असं मारत नका जाऊ बाई, लेकरांना सांगत जा समजून, पण असं मारत नका जाऊ बाई लेकरांना.
हे बघ बाई, माझ्या दारापाशी येऊन खेळणार तर मला राग येणार, आणि मला राग आला तर मग मी मारणार, मग मला नाही सांगायचं काही. ही जास्तीचीच बोलू लागली, आली आणि लगेच माझ्याशी भांडायला लागली आणि माझा सून आणि मुलगा काढू लागली.
तुमचं पण चुकलंच ना, तुमचं पण चुकलंच कावेरी आजी.
हो हो, चुकलं म्हणे माझं. नाही खेळायचं माझ्या अंगणात, पहिलाच सांगते, माझ्या अंगणात नाही खेळायचं.
जाऊ दे शोभा, चल घरी. ते मी नेहमीच बघते त्यांचं, त्यांचं असंच आहे. ते लेकरांना खेळ, त्यांना काही त्रास पण होत नसेल ना तरी त्या भांडायलाच येतात. चल, तू कुठं नादी लागती त्यांना काही. तू आज भांड, आज समजून सांग, उद्या त्या पुन्हा तसंच करतात. मागच्या वेळी पण एकदा माझ्या राणीला मारलं होतं. जाऊ दे, चल घरी. पण हे नेहमी नेहमी तर चांगलं नाही ना शांताबाई, नेहमी नेहमी तर चांगलं नाही. गावामध्ये एकजुटीने राहायचं, ही यांची दादागिरी कसली आली? म्हातारा माणूस आहे, म्हातारा माणूस आहे, सोडून दे, जाऊ दे, चल. मी माझ्या राणीला नेहमी तरी सांगत असते, नको जात जाऊ बाई तिथं कावेरी बुड्डीच्या तिथं नको जात जाऊ, तरी लेकरं इथेच येतात खेळायला. जाऊ दे, चल. तू कुठं त्या लेकरांसारखी आणि त्या म्हातारीसारखी बनती? आपण तर समजदार आहे ना, नको नादी लागू, चल जाऊ दे, बघू पुढच्या वेळी.